वास्तुशास्त्राप्रमाणे श्री यंत्र ठेवायची काही ठराविक डिरेक्शन आहे का, ते तुमच्या देवघरात ठेवलं तरी चालतं?
हा, आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मी पहिल्यांदा देऊ इच्छितो. वास्तूमध्ये हे जे यंत्र आहे, हे यंत्र किंवा श्रीयंत्र हे फक्त देवघरातच ठेवावं असं नाही, कारण हे मशीन आहे, ह्यातनं प्रत्येकातनं एक ऊर्जा बाहेर येत असते. तर हे तुम्ही जिथे कुठे ठेवाल तिथून ते पॉझिटिव्ह एनर्जी सप्लाय आपल्याला द्यायचं काम करणार. तर हे यंत्र आपण देवघरात प्रायोरिटीला ठेवा, म्हणजे देवघरात ठेवावं, पण त्याबरोबरीनं आपण हे तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतो, आपल्या ऑफिसमध्ये सुद्धा ठेवू शकतो, आपण आपल्या कारमध्ये सुद्धा हे यंत्र डॅशबोर्डवर ठेवू शकतो.
अच्छा.
त्याच्यामुळे हे यंत्र आपण जिथे आपल्याला वाटतं की ह्या यंत्राचे सगळे सोपस्कार आपल्याला चांगल्या व्यवस्थित पद्धतीने करता येतील, जसं आपण गणपती बाप्पा पण कारमध्ये लावतो तसं आपल्याला श्रीयंत्र सुद्धा कारमध्ये लावता येतं. हे झालं की आपण हे कुठे ठेवू शकतो. आता हे ठेवण्याची जी काही पद्धती आहे त्या ठेवण्याच्या पद्धतीमध्ये जसं मी तुम्हाला रचनेमध्ये समजावून सांगितले की त्याचा एक वरचा शिरोबिंदू असतो आणि त्याच्या खाली जे काही त्रिकोण आहेत अनेक, अगदी शेवटच्या खालच्या भूपुरापर्यंतचे, तर त्याचे काही स्पेसिफिक एक लाईन तयार होते, एक रेषा तयार होते आणि ती जी रेषा आहे त्या रेषेला श्रीयंत्राचं मुख म्हटलं जातं आणि हे मुख नेहमी आपल्याकडे असावं असं शास्त्रकार म्हणतात. ह्याच्यामध्ये सुद्धा दोन वेगळ्या वेगळ्या संदर्भ बघायला मिळतात. एका ग्रंथामध्ये असा रेफरन्स वाचायला मिळाला की ते जे मुख आहे की जी एक लाईन येते पूर्ण श्रीयंत्र जेव्हा आपण खूप निरखून बघतो तेव्हा त्या यंत्राची पूर्ण लाईन दिसते. आता इथे जर तुम्हाला दाखवायचं असेल तर मी अगदी दाखवू इच्छिते की ही वरचा हा शिरोबिंदू आणि त्याच्या खाली हा एक त्रिकोण दिसतो, हा एक त्रिकोण आहे. ह्या त्रिकोणाचे तीन कोण आहेत. ह्या तीन कोणांपैकी दोन जे कोण आहेत ते कोण ह्या खालच्या चौकोनाला येतात. आता बघा ह्याच्यामध्ये हा एक जो कोण आहे तो इथे आला, इथून एक लाईन ओढली तर इथे येते, इथून एक लाईन आपण जर काढली तर इथे येते. एक मात्र त्रिकोणाचा जो कोण आहे त्याची जी एक सरळ लाईन ती मात्र चौकोनाच्या मध्यामध्ये आपल्याला येताना दिसते. तर हे जे आहे ह्याला म्हटलं जातं श्रीयंत्राचं मुख. मग ही जी लाईन आहे ही आपण आपल्याकडे करायची. हा पहिला एक संदर्भ आहे. दुसरा संदर्भ असा आहे की असं म्हटलं जातं एका दुसऱ्या ग्रंथामध्ये की ही जी एक सेंटरची लाईन आणि रेखा येते ती तुम्ही पश्चिमेकडे केली गेली पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही श्रीयंत्राची मांडणी करू शकता. दुसरं, वास्तुशास्त्राच्या अनुषंगाने याच्या मांडणीचा विचार जर केला तर थोड्याशा डीप लेवलवर जेव्हा आपण जातो तेव्हा सगळीच घरामध्ये किंवा सगळ्याच फ्लॅटमध्ये आपल्याला दिशा सरळ मिळत नाहीत. म्हणजे पूर्व दिशा अशी अगदी सरळ नाकासमोर आली आहे, उत्तर दिशा अगदी सरळ अशी नाही मिळत, बऱ्याच दिशा अशा तिरक्या मिळतात आपल्याला. आपल्या घरातली पूर्व दिशा आपण म्हणतो की सूर्य असा कोपऱ्यातनं उगवतो आमच्याकडे, कारण त्या घराच्या दिशा अशा तिरक्या असतात. अशा वेळेला मात्र श्रीयंत्र ठेवताना आपल्याला हे दिशानुरूप ठेवावं लागतं. म्हणजे ह्याचा जो खालचा चौकोन आहे तो बरोबर आपल्याला पूर्वेला असला पाहिजे, हा पूर्णच्या पूर्ण, किंवा उत्तरेला तो असा नाही ठेवायचा, म्हणजे पूर्वेला टोक नाही करायचं, तर पूर्वेला ही जी त्याची सपाट बाजू आहे चौकोनाची ती आली गेली पाहिजे. म्हणजे जर तुमच्या घरामध्ये जर दिशा तिरक्या असतील, म्हणजे पूर्व जर इकडे असेल तर तुम्हाला हे यंत्र असं तिरकं ठेवावं लागेल. आता ह्या जिथे आपण आता बसलोय तिथे पूर्व अगदी अशी आहे, म्हणून हे यंत्र आपण असं मांडतो इथे. तर अशा पद्धतीने यंत्राची मांडणी ही वास्तुशास्त्रीय दृष्टीने आपण अशी करू शकतो तिथे.
श्रीयंत्राची पूजा आणि उपासना याबद्दल काय सांगाल? म्हणजे आजकाल बऱ्याच याला असं म्हटलं जातं की दुर्गाष्टमीला, पौर्णिमेला तुम्ही कुंकुमार्चन करा श्रीयंत्रावर, तर ते काय आहे त्याच्याबद्दलही थोडी डिटेल माहिती द्या.
अगदी हा खूप छान विषय आहे. श्रीयंत्राची उपासना खूप अवघड आहे, आम्हाला जमत नाही, आम्हाला वाचता येत नाही आणि म्हणून ती केली जात नाही. आणि मग त्याचा परिणाम म्हणून काय होतं, आता हे नीट समजून घ्या बरं. काय आहे हे श्री यंत्र आहे, यंत्र आहे. त्या यंत्रातनं आपल्याला काहीतरी प्रोडक्ट हवंय. प्रोडक्ट म्हणजे काय, जी मी आता फलश्रुती सांगितली की धन, संपत्ती, आरोग्य, दीर्घायुष्य, जे जे मला हवंय ते सगळं हवंय, ते मला त्या यंत्रातनं ते सगळं हवंय. पण मग त्या यंत्रातनं ते सगळं जेव्हा मला हवंय तेव्हा मला त्या यंत्राला काहीतरी फॉर्म्युला तर फिट करावा लागणार आहे, त्याशिवाय ते यंत्र चालणार नाही आणि त्याशिवाय माझा प्रोडक्ट मला मिळणार नाहीये तिथे. तो फॉर्म्युला म्हणजे तुमची उपासना.
ओके.
आता ती उपासना कशा प्रकारे करावी, तर ह्याच्या अनेक पद्धती आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेल्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जसं श्रीयंत्र म्हटल्यानंतर खूपदा आपल्याला त्याच्यासमोर उपासना म्हणून वेगवेगळी स्तोत्र मंत्र आपण त्याच्यासमोर बसून म्हणतो, पण खूपदा आपल्याला कुठलं एक स्तोत्र किंवा मंत्र त्याच्यासमोर बसून म्हणा असं सांगितलं जातं, तर ते आहे श्रीसूक्त.
हो.
पण मी अगदी इथे सांगू इच्छिते की श्रीसूक्त सर्वांना माहिती आहेत, कुठल्या देवतेचं हे स्तोत्र मंत्र आहे, तर ते महालक्ष्मीचं, श्री लक्ष्मीचं ते स्तोत्र आणि मंत्र आहे जे श्रीसूक्त आहे श्रीयंत्रासमोर बसण्यासाठी. पण श्रीयंत्र हे मुळातच कुठल्या देवतेचं आहे हे जर तुम्ही समजावून घेतलं तर त्यासमोर बसून कुठली उपासना म्हणजे कुठला मंत्र, कुठला फॉर्म्युला आपण त्याला फिट करायचा हे नक्की तुमच्या लक्षात येईल. तर श्रीयंत्राच्या देवतेबद्दल जर जाणून घ्यायचं असेल तर श्रीयंत्राची देवी कोण, तर ती आहे श्री ललिता त्रिपुर सुंदरी. श्री ललिता त्रिपुर सुंदरी जी आपल्याला नाव माहिती आहे बरं का, आहे ललिता त्रिपुर सुंदरी आणि ललिता पंचमी, काहीतरी कोरिलेशन वाटते की नाही ह्याचं? म्हणजे नवरात्रातली जी काही पाचवा दिवस जी पंचमी येते ती येते ललिता पंचमी. ती पंचमी ललिता पंचमी ह्या ललिता त्रिपुर सुंदरी देवतेची पंचमी आहे. मग तिला अशी वेगळी देवता का म्हटलं आहे? जसं आपण फोटोमध्ये बघतो देवीच्या ललिता त्रिपुर सुंदरीचा जर तुम्ही फोटो पाहिला तर लक्षात येऊन जाईल, अतिशय सुंदर देखणं रूप देवीचं आणि तिला आसन म्हणून स्वतः शंकर भगवान झोपलेले आहेत. त्यांच्या शरीरावरती ती विराजमान झालेली आपल्याला बघायला मिळते आणि तिच्या दोन्ही बाजूला पाठीमागे वारा कोण घालतंय, म्हणजे तिच्या सेवेमध्ये कोण दोन्ही बाजूला उभ्या आहेत, दोन देवी देवता, तर एका साईडला लक्ष्मी आणि एका साईडला सरस्वती. म्हणजे आता दोन्ही देवता तिच्या सेवेला तिथे उभ्या आहेत. शंकर भगवान आसन म्हणून तिथे बसलेले, तिच्यावरती ती विराजमान झाली आहे. आणि देवतेच्या पायाजवळ जर तुम्ही म्हणाल, ह्या ललिता त्रिपुर सुंदरी देवीच्या पायाजवळ, तर बाप्पा, गणपती बाप्पा, ब्रह्मा, विष्णू, महेश, कार्तिकेय, म्हणजे बाकी सगळे देवगण तिच्या पायाजवळ बसले. म्हणजे सर्व देवतांच्या वरतीही आहे. इतक्या उच्च कोटीचं तत्व असणारी, इतक्या उच्च कोटीचे गुणधर्म असणारी आपण म्हणू शकतो अशी ही देवता म्हणजे श्रीयंत्राची देवता. मग ह्याच्यासमोर बसून आपल्याला फक्त लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे का, जे आपण श्रीसुक्त म्हणतो? पहा, भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवान काय म्हणतात की तुम्हाला जे हवंय त्याप्रमाणे तुम्ही त्या त्या देवतेची उपासना करा. ओके, मग आपल्याला काय हवंय, तर तुम्हाला जर फक्त पैसा अडका हवा असेल, फक्त पैसा अडका हवा असेल तर आपण लक्ष्मीकडे जाणार आहोत. पण श्रीयंत्राच्या बाबतीतला विचार करायचा झाला तर आपल्याला सगळ्या गोष्टी हव्यात, धन, संपत्ती, आरोग्य, किंवा मला जे जे हवंय ते सगळं हवंय. म्हणजे तिच्या मागे लक्ष्मी उभी आहे, ती जे आपल्याला काय देणार ते पण मला हवंय. तिच्या मागे सरस्वती उभी आहे, ती जे काय देते आपल्याला विद्या, बुद्धी चांगली, ते पण मला हवंय. तिच्या पायाजवळ बाप्पा बसलेला आहे, तो सगळा संकट निवारणार आहे, माझ्या आयुष्यामध्ये पण ते घडलं पाहिजे. कार्तिकेय पण आहे, ब्रह्मा विष्णू महेश पण आहे. म्हणजे हिच्या सेवेला जे काही सगळे देवता बसले त्या सगळ्या गोष्टी मला हव्यात. मग आपण त्या त्या देवतांकडे जाऊन ती ती पूजा करतो किंवा त्या त्या देवतेला ते ते मागतो. लक्ष्मीकडे जाऊन आपण श्रीसुक्त म्हणणार आणि धनसंपत्तीची आराधना करणार. देवीकडे सरस्वतीकडे जाऊन आपण विद्या अभ्यासामध्ये प्रगती होऊ म्हणून तिची आराधना करणार. बाप्पाकडून संकट हरण कर बाबा अशी आराधना करणार. पण ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला वेगवेगळ्या देवता निवडाव्या लागतात.
कारण त्या त्या देवता तेच काम करणार जे त्यांना दिलेलं आहे किंवा ज्यासाठी त्या प्रसिद्ध आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला हव्या असेल, त्या जर एकाच देवतेने दिले तर ती आहे श्रीयंत्राची देवता जी ललिता त्रिपुर सुंदरी. कारण ह्या सगळ्या तिच्या सेवेला उभ्या आहेत, हे सगळं आपण हिच्या एकीकडे मागू शकतो. मग त्यासाठी ती उपासना काय करायची, तर हिच्या उपासनेसाठी जसं मी नाव सांगितलं तिचं की ललिता त्रिपुर सुंदरी, त्यामुळे ललिता त्रिपुर सुंदरीसाठी असणारी स्तोत्र, मंत्र, काही त्याचे बीजमंत्र आहेत, अशी हे सगळे तिच्या समोर म्हणजे श्रीयंत्रासमोर बसून आपण त्याची उपासना करू शकतो. आता ह्या देवतेबद्दलचे अनेक स्तोत्र मंत्र आहेत. सर्वात सुंदर छान जर म्हणायला गेलं तर मी म्हणेन ह्या देवतेसाठी असणारी श्री ललिता त्रिपुर सुंदरीची सहस्त्र नामावली. सहस्त्र नामावली म्हणजे देवतेची 1000 नावं, म्हणजे ललिता त्रिपुर सुंदरीची 1000 नावं. ती जर सहस्त्र नामावली आपण देवतेसमोर बसून म्हणालो तर आपल्याला सो कॉल्ड ते यंत्र मध्ये तो फॉर्म्युला फिट होईल आणि आपल्याला हवं ते प्रोडक्ट तिथे मिळणार आहे. त्यामुळे ललिता त्रिपुर सुंदरीची सहस्त्र नामावली तुम्ही म्हणू शकता, जी 1000 नावं आहेत. अजून काय आहे तर हीच 1000 नावं श्लोकांमध्ये गुंफलेली आहेत आणि असे श्लोक जवळजवळ 181 श्लोक आहेत, ज्याला श्री ललिता त्रिपुर सुंदरीच्या सहस्त्रनामावली स्तोत्रम म्हटलं जातं. ती स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. 1000 नावं कधी म्हणायची असा जर प्रश्न तुम्हाला पडत असेल तर ह्या देवतेची 300 नावं पण आहेत, ज्याला त्रिशती नामावली म्हटलं जातं. ती 300 नावं पण आपण म्हणू शकतो. ती 300 नावं सुद्धा स्तोत्रांमध्ये गुंफलेली आहेत. ते त्रिशती स्तोत्रम सुद्धा म्हणू शकता. तेही आपल्याला नसेल जमत किंवा तेही आपल्याला अवघड वाटत असेल तर ललिता त्रिपुर सुंदरचं जे काय आहे ते पंचकम आहे, ज्याला ललिता पंचकम म्हटलं जातं. त्याच्यामध्ये फक्त 5 स्तोत्र येतात, ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. म्हणजे अशी वेगळ्या वेगळ्या प्रकारची स्तोत्र मंत्र म्हणून आपण हिची उपासना करू शकतो. पण आता श्रीयंत्राची पूजा आणि उपासनेच्या नुसतं स्तोत्र मंत्र म्हणून नाही, तर जसं आपण देवतांना काही अर्पण करतो, काही अर्चना केली जाते, काही वाहिलं जातं, तर अशा प्रकारे ह्या ललिता त्रिपुर सुंदरीला काय आवडतं ते जर आपण तिला अर्पण केलं, त्याने जर तिची अर्चना केली तर ती उपासना जास्त पॉवरफुल आपल्याला बघायला मिळते, इफेक्टिव्ह अशी बघायला मिळते. ज्या कारणासाठी आपण ती पूजा करतोय ते कारण परिपूर्ण होण्यासाठी त्या गोष्टींची आपल्याला मदत होईल असं बघायला मिळतं. तर आपल्याला ह्या देवतेला किंवा तिच्या ह्या यंत्राला आपण काय काय अर्पण करू शकतो, तर सगळ्यात सुरुवात आपल्याला करता येईल ती म्हणजे कुंकू, ज्याला शब्दच आहे की कुंकुमार्चन, म्हणजे ह्या देवीवरती आपण कुंकुम वाहणं, कुंकुमाची अर्चना करणं. तर आपल्याला ह्या देवीला कुंकुमार्चन करता येतं.
अजून काय वाहता येतं तर ह्या देवीला कमळगट्टा, ज्याला आपण कमळाचं बी म्हणतो, आपण कमळगट्टा हिला वाहू शकतो. कमळाची फुलं हिला वाहू शकतो. प्रत्येक प्रकारच्या फुलांच्या पाकळ्या आपण या देवीला अर्चन म्हणून वाहू शकतो. त्याबरोबरीनच सुका मेवा सुद्धा आपण ह्या देवीला अर्पण करू शकतो. इव्हन एवढंच नाही तर आपण मोती सुद्धा ह्या देवीला अर्पण करू शकतो.
अरे वा.
मोती अगदी उच्च लेवलचं अर्पण किंवा अर्चनामधलं एक साधन आहे, एक पदार्थ, एक गोष्ट आपण म्हणू शकतो. पण अगदी तसंच एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पिकणारं धान्य सुद्धा तो त्याच्या घरातल्या श्रीयंत्राला अर्पण करू शकतो. म्हणजे तुम्हाला जे हवंय ते तुम्ही तिला अर्पण करू शकणार आहात. पण शास्त्रामध्ये सांगितलं त्याप्रमाणे प्रत्येकाची एक अर्पण केल्यानंतर जी काही एनर्जी तयार होते त्या एनर्जीमध्ये आपल्याला कुंकू आहे, मोती आहे, कमळगट्टा आहे, ह्यांनी आपल्याला त्या यंत्राची जर आराधना आपण जर केली, अर्चना जर केली तर आपल्याला त्याच्यातनं मिळणारे रिझल्ट, त्याचे परिणाम खूप चांगल्या पद्धतीने बघायला मिळतात असं शास्त्रामध्ये सांगितलं. आता ह्या दोन गोष्टी आपण बघितल्यात. एकतर उपासनेमध्ये कुठले कुठले मंत्र किंवा कशी करायची, कुठले स्तोत्र करायचं आणि काय अर्पण करायचं, त्या दोघांचं कॉम्बिनेशन करून कसं आपण हिची उपासना करू शकतो. तर उदाहरण घ्यायचं झालं तर आपण जर ललिता सहस्त्रनामावली जर म्हटली तर तिच्यामध्ये 1000 नाव आहेत देवतेची. तर तुम्ही प्रत्येक नावाला एकदा हिच्यावरती कुंकू वाहू शकता. अशा प्रकारे 1000 वेळा कुंकुमाचं अर्चन, कुंकू ह्याला वाहिलं जातं. प्रत्येक नावानंतर जेव्हा आपण एक नमः शब्द येतो तर नमःला इथे कुंकू अर्चन किंवा कुंकू वाहिलं जातं. अशा प्रकारे आपण हिची अर्चना करू शकतो. पण काही कारणास्तव जर आपल्याला हे नाही जमलं, एवढं 1000 वेळा तेवढा वेळ देऊन नाही करणं, तर फक्त आपण एकदा पूजेच्या अगोदर एकदा फक्त कुंकू तिला वाहून पूर्ण नंतर पूर्णच्या पूर्ण सहस्त्रनामावली म्हटली तरी सुद्धा ती चालू शकते. किंवा तेही नाही जमलं तर फक्त रे काही तुम्हाला वाटतं एखादं घरातलं फूल आहे ते फूल वाहून सुद्धा तुम्ही अगदी तिचं पंचकम जरी म्हटलं तरी सुद्धा ते यंत्र तेवढ्या एका स्तोत्राने सुद्धा चार्ज होऊ शकणार आहे आणि ते आपल्याला हवी ती गोष्ट तिथे देऊ शकणार आहे. पण असा प्रश्न येतो नेहमी की आपल्या हिंदू धर्मामध्ये किंवा सनातन धर्मामध्ये कुठलीही उपासना करण्याच्या अगोदर आपल्याला जे काही हवंय ते आपल्याला सांगावं लागतं, ज्याला आपल्या भाषेमध्ये आपण संकल्प म्हणतो, हो की नाही, की मला काय हवंय ते मला सांगायचं हिला, आणि त्यानंतरच आपण तिची उपासना किंवा कुठलीही पूजा आपण चालू करतो.
हो.
तर देवतेच्याही उपासना, ह्या श्रीयंत्राच्या उपासनेसाठी सुद्धा आपल्याला काही संकल्प शास्त्रामध्ये दिलेले आहेत. त्या संकल्पामध्ये जसे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की आपल्या घरात कुठलीही पूजा आली असेल तर आपल्याला गुरुजी सांगतात, हा नाव घ्या, गोत्र सांगा, नक्षत्र सांगा, आणि मग त्या पूजेचा तुमचा हेतू काय आहे तो गुरुजी सगळा सांगतात आणि मग तो संकल्प आपण करून मग आपल्या पूजेला सुरुवात करतो. त्याच पद्धतीनं ह्या यंत्राची पूजा सुद्धा आपल्या संकल्पासहित खूप छान पद्धतीने करता येते, ज्याच्यामध्ये आपलं नाव, नक्षत्र आणि आपल्याला काय हवंय असा संकल्प बोलून आपण नंतर ही तिची उपासना इथे चालू करू शकतो. त्याच्यामुळे संकल्पाने छान सुरुवात करून तिला जे काही आवडतात त्या गोष्टी अर्पण करून, जे जे स्तोत्र आपल्याला शास्त्रामध्ये सांगितले ते ते सगळे स्तोत्र म्हणून जर आपण ही जी उपासना केली तर निश्चित आपल्याला जे काही फलश्रुतीमध्ये सांगितलेल्या गोष्टी आहेत ते यंत्र हे प्रदान करतं, ह्याच्यात कुठेही दुमत नाहीये.
मला या आत्ता तुम्ही म्हणलात त्याच्यावरनं एक जस्ट प्रश्न डोक्यात आला की कुंकुमार्जन केल्यानंतरचं जे कुंकू असतं त्याचं काय करणं अपेक्षित आहे?
हा, वापरतच नाहीत, वापरतच नाहीत.
कारण एवढं तर आजकाल हे कुंकू कोण वापरलं जात नाही.
हा, आता त्याच्यावरती जर आपण कुंकुमार्चन केलं तर एकतर आत्ताच्या घडीला काळजी अशी घ्यावी लागते, म्हणजे त्याचं प्रॅक्टिकल डिफिकल्टी की आजकाल आपल्याला बाहेर बाजारामध्ये कुंकू ना केमिकलवालं कुंकू मिळतं आणि जे कुंकू यंत्रही खराब करतं, त्याच्यावर जे काही दिलेलं आहे ते, आणि ते कुंकू आपण परत आपल्या वापरामध्ये किंवा आपल्याला लावण्यासाठी आपण ते वापरू शकत नाही.
हो.
त्यामुळे शक्यतो मी असं म्हणेल की पिंजरवालं कुंकू म्हणजे हळदीचं जे कुंकू बनवलं जातं की नाही, तेच कुंकू शक्यतो आपण यंत्राला अर्चनेसाठी वापरावं. म्हणजे काय होणार, त्यानंतर जेव्हा केव्हा आपल्याला असं वाटतं की त्याच्यावरचं यंत्रावरचं कुंकू अलगद छान काढून घ्यायचं आणि ते रोज आपल्या वापरामध्ये, रोज म्हणजे तुम्ही लावून ते कुंकू लावून बाहेर रोजच्या दिनक्रम दिनचर्या तुम्ही पार पाडू शकता आणि मुलांनाही लावू शकता किंवा तुमच्या नातेवाईकांना ते कुंकू त्याच्यावर ते भारीच झालेलं कुंकू यंत्रावरती आहे तर ते तुम्ही तुमच्या नातेवाईकांनाही देऊ शकता. पण ते प्रमाण जर खूप असेल कुंकवाचं तर ते कुंकू काढून सरळ तुम्ही कुठल्याही झाडाच्या मुळाशी तुम्ही घालू शकता किंवा जल अर्पण केलं तरी चालू शकणार आहे. बऱ्याचदा हे कुंकू आम्ही वास्तूमध्ये सुद्धा वापरतो काही विशिष्ट पूजांसाठी किंवा काही पिलर्समध्ये म्हणा, काही पायाभरणीमध्ये काही पूजा केल्या त्या ठिकाणी हे कुंकू आपण तिथे वापरू शकतो.
हां, हां.
तर अशा प्रकारे ह्या कुंकवाचा आपल्याला उपयोग तिथे करून घेता येतो.
अच्छा. तरुण पिढी, अध्यात्म आणि श्रीयंत्र हे तीन शब्द तुम्ही एकत्र कसे बांधाल?
हा, आजकाल तर खरं तरुण पिढी आपल्या तरुण पिढीला अध्यात्माकडे आणायलाच कसरत करावी लागते.
खरंय.
पण जसं मी नेहमी सांगते की तरुण पिढीला आपण जर त्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन जर समजून सांगितलं, ह्याच्या मागे सायन्स काय आहे हे जर आपण तरुण पिढीला समजावून सांगितलं तर नक्कीच तरुण पिढी ते स्वीकारते आणि ते करून पाहते आणि खरंच त्याचे रिझल्ट तसे मिळतात का हे अगदी ते पाहतात करून आणि नंतर त्याच्यावर ते मार्गक्रमणा करतात किंवा तो सगळा अध्यात्माचा मार्ग ते स्वीकारतात. श्रीयंत्राच्या बाबतीत म्हणायला जाल तर ना हे ना मी म्हणेल हे फक्त धार्मिकतेचं किंवा अध्यात्माचं प्रतीक नाही आहे, तर हे एक वैज्ञानिक सिद्धांतावर आधारलेलं असं एक जॉमेट्रिकल डायग्राम आहे आजच्या तरुण पिढीच्या भाषेत जर आपण म्हणू तर. तर हे असं एक साधन आहे, असे काही जॉमेट्रिकल आकार तिथे आहेत की ज्याच्यातनं एक प्रकारची ऊर्जा आपल्याला बाहेर पडताना बघायला मिळते. आता ही जी ऊर्जा आहे तर आता जे काय सायंटिफिक सायन्सच्या मध्ये एक जे तंत्र आत्ता वापरलं जातं की ज्या तंत्रामध्ये आपण जे काही उच्चार करतो त्या उच्चारामुळे वातावरणात काही आकृत्या तयार होतात. जसं आपण ओम उच्चार केला, बघा तुम्ही युट्यूबवर पाहिलं असेल खूपदा की मंत्र लावलेले असतात आणि त्या वाळूच्या एका पॅनलवरती त्या मंत्रांचा आपल्याला असा असा त्याचा परिणाम होताना दिसतो आणि मंत्र संपल्यानंतर एक आकृती, एक विशिष्ट आकृती त्या वाळूमध्ये तयार झालेली असते.
हो. हो हो हो.
ती आकृती त्या मंत्राच्या प्रभावामुळे तयार झालेली असते. ह्याला सायमॅटिक्स असं सायन्स असं म्हटलं जातं. म्हणजे तुमच्या वेगवेगळ्या ध्वनी लहरींमुळे तयार होणाऱ्या आकृती. तर जेव्हा आपण हे श्रीयंत्र जे आहे ह्याचे विशिष्ट मंत्रोच्चार आणि विशिष्ट ध्वनी लहरी जर आपण बाजूला वाजवल्या तर वाळूमध्ये श्रीयंत्राची आकृती तयार होते. म्हणजे हे सायन्स त्यांनी आता प्रूव्ह करून दिलंय. तर ह्या आकृतीचा असा काय मेजर उपयोग आहे की ज्याच्यामुळे मुलांना हे आपल्याला विज्ञानाच्या लेवलला किंवा विज्ञानाबरोबर ह्याची सांगड घालता येईल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज वापरला जातो तो एक शब्द, तो म्हणजे गोल्डन रेशो. गोल्डन रेशो म्हणजे 1:618 हा जो एक रेशो आपल्याला येतो, हा रेशो आपल्या निसर्गामधला जे काही नैसर्गिक आहे त्या सगळ्या गोष्टींमध्ये बघायला मिळतो. मानव, आपलं शरीर हे नैसर्गिक जे काही बनलेलं आहे, आपल्या शरीरामध्ये आपल्या चेहऱ्यामध्ये हा रेशो बघायला मिळतो. फुलाच्या प्रत्येक पाकळीमध्ये हा रेशो बघायला मिळतो, शंखाच्या वलयामध्ये हा रेशो बघायला मिळतो. आणि म्हणजे प्रत्येक ठिकाणी जिथे कुठे निसर्ग आहे तिथे तिथे आपल्याला हा गोल्डन रेशो बघायला मिळतो. आणि हे श्रीयंत्र पूर्णपणे गोल्डन रेशोवर आधारलेलं असं यंत्र आहे. त्यामुळे हे निसर्गाशी परफेक्ट मॅच होणारं यंत्र आहे आणि निसर्गाबरोबर चालणारं असं हे यंत्र आहे. शिवाय जसं एक आता आजकालची मुलं हा शब्द वापरतात की ऑर्गन एनर्जी म्हणजे जीवन ऊर्जा प्रदान करणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात की ब्रह्मांडामध्ये येणारी ऊर्जा इथे कॉन्सन्ट्रेट करून ती आपल्याला द्यायचं काम करणं, हे जे आहे केंद्रित करून द्यायचं काम करणं, ही जी काही ऑर्गन ऊर्जा आहे, ऑर्गन एनर्जी आहे, ती सुद्धा देण्याचं काम आपल्याला हे श्रीयंत्र करतं. म्हणजे स्पेस, टाइम, एनर्जी ह्या सगळ्यांचा एक एकत्रित इम्पॅक्ट, एकत्रित गोष्ट जर आपल्याला कुठे बघायला मिळत असेल तर ती आपल्याला श्रीयंत्रामध्ये बघायला मिळते. आणि जेव्हा आपण तरुण मुलांना सांगतो की ह्या यंत्रासमोर बसून तुम्ही संकल्प करून पूजा कराच, पण यंत्रासमोर बसून जर तुम्ही फक्त साधना केली किंवा मेडिटेशन केलं तर हा जो काही वरचा शिरोबिंदू आहे, ह्या शिरोबिंदूकडे एक एकटक होऊन, एकाग्र होऊन आपण जर काही मेडिटेशन्स केले, काही साधना केली, तर आपल्या शरीरामध्ये अल्फा वेव्स तयार होतात, जे सायन्सने आता प्रूव्ह केलेलं आहे, ज्या वेव्स आपल्या मनशांतीकडे नेण्यासाठी काम करतात. तुमची साधना फलद्रूप होण्यासाठी, तुमचं मेडिटेशन फलद्रूप होण्यासाठी तुम्ही ह्या यंत्राच्या शिरोबिंदूकडे बघून जर काम केलं, एकाग्र बघून जर त्या गोष्टी केल्या, तर आपल्याला त्या अल्फा वेव्स निर्माण करण्यासाठी आपली बॉडी तयार व्हायला लागते आणि त्यामुळे तिथे त्या दृष्टीनं आपण त्या मेडिटेशनमध्ये खूप लवकर जातो किंवा ती साधना लवकर आपण फलद्रूप होते. त्याच्यामुळे मी असं म्हणेल की यंत्र, सुरुवातच यंत्रच हा शब्द ॲक्च्युली तिथे आहे जो आपल्या सगळ्याला ह्या विज्ञानाशी जोडतो. त्यामुळे शास्त्र आणि यंत्र किंवा विज्ञान ह्याचा एक सुंदर मिलाप जर कुठे असेल तर आपल्याला ह्या श्रीयंत्रामध्ये बघायला मिळतो. आणि आपण तरुण मुलांना ह्या सगळ्या जर गोष्टी समजावून सांगितल्या तर नक्कीच ती मुलं ह्या अध्यात्माच्या किंवा ह्या उपासनेकडे वळतात. श्रीयंत्र ह्या शब्दावरती किंवा ह्या यंत्रावरती असंख्य रिसर्च पेपर आपल्याला बघायला मिळतात, ज्याच्यावरती खूप प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम झालेलं आहे आणि ह्या यंत्राचे इतके सुंदर परिणाम आपल्या आयुष्यावर झालेले आपल्याला बघायला मिळतात. आणि म्हणूनच ह्या यंत्राला तो दर्जा दिलाय ज्याला यंत्रराज म्हटलं गेलेलं आहे. आणि आता सुद्धा सायन्सने आपल्याला हे प्रूव्ह करून दाखवलंय. आणि हा वैज्ञानिक दृष्टिकोन घेऊन जर आपण मुलांकडे गेलो, हा वैज्ञानिक दृष्टिकोन जर आपण मुलांना दाखवला, ह्याच्यावरचे एवढे रिसर्च पेपर आहेत ते जर आपण मुलांना दाखवले, तर नक्कीच तरुण पिढी ह्या उपासनेकडे वळेल. आणि जसं मी सांगितलं तसं की जे जे मागाल ते देणारं यंत्र आहे, तर मुलांकडे डिमांड लिस्ट खूप मोठी असते आणि जर जर आपल्याला त्यातनं ही गोष्ट जर मिळत असेल तर नक्कीच ती मुलं तिची उपासना करतील आणि अध्यात्माकडे वळतील असं मला वाटतं.
श्रीयंत्राचे कोन किंवा आकार खूप महत्वाचा आहे.
अगदी अगदी.
म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे की मी जवळजवळ 15 वर्षापूर्वी तुळशीबागेतून एक श्रीयंत्र घेतलं होतं आणि नंतर बरेच वर्ष मी त्याच्यावर म्हणजे कुंकुमार्चन वगैरे करत होती आणि एक दिवस मला कोणीतरी बघून सांगितलं की हे चुकीचं आहे, कारण याला मध्य जो हा मेरुबिंदू जो आहे तो खिळा ठोकलेला आहे, त्यामुळे ते काहीच उपयोग नाही, म्हणजे तुम्ही केलेली साधना आतापर्यंत त्याच्यावर कुठलंच ऍक्टिव्हेट त्याला नाही करू शकलेली.
हा, बरोबर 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 आहे.
तर याच्यावरनं मला विचारायचं होतं की हे ऑथेंटिक श्रीयंत्र सिद्ध करून कुठे मिळतं?